गोंडवाना नवतपोवन आदि जनवन परिसरी. गोंडवाना नवतपोवन आदि जनवन परिसरी. विश्वविद्यापीठ हे ज्ञानार्चनाया मंदिरी. गोंडवाना नवतपोवन. स्त्रोत आदिम संस्कृतीचा या प्रदेशी निर्मळ. शास्त्र विज्ञान कलेतून अमृताचे ओहळ. त्या झऱ्यांना करुनी विकसित, त्या झऱ्यांना करुनी विकसित मिळवू विद्या सागरी. विश्वविद्यापीठ हे ज्ञानार्चनाया मंदिरी. गोंडवाना नवतपोवन. बंधुता स्वातंत्र्य समता न्याय नीतीला जपावे. विश्वशांती स्तव नवे आव्हान हे पेलून घ्यावे. उंच उन्नत झेप घेतील, उंच उन्नत झेप घेतील छात्र इथले अंबरी. विश्वविद्यापीठ हे ज्ञानार्चनाया मंदिरी. गोंडवाना नवतपोवन आदि जनवन परिसरी. विश्वविद्यापीठ पीठ हे ज्ञानार्चनाया मंदिरी, गोंडवाना नवतपोवन.
धन्यवाद. यानंतर या उद्घाटन सोहळ्याचे आणि या क्रीडा महोत्सवाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी गोंडवाना विद्यापीठाचे सन्माननीय प्रकुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे यांना विनंती करते की त्यांनी प्रास्ताविक करावे. सर्व विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यावे.
महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस या क्रीडा महोत्सवाचा या ठिकाणी उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेल्या आपल्या भारत सरकारच्या माननीय मंत्री श्रीमती रक्षा खडसे मॅडम, त्यासोबतच मंचावर उपस्थित असलेले आपल्या बल्लारपूर निर्वाचन क्षेत्राचे आमदार आणि माजी मंत्री आदरणीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, जिल्ह्याचे आपले जिल्हाधिकारी साहेब, आमच्या विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर मंडळी आणि या ज्यांच्यासाठी हा खऱ्या अर्थानं कार्यक्रम आयोजित केलेला होता असे सर्व माझे विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, दिनांक सतरा तारखेला या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचे आगमन झाले आणि अठरा तारखेपासून सामने सुरू झालेले आहेत. चान्सलर इव्हेंट म्हणून दोन एकोणीसशे शहाण्णवला सुरू झालेला हा इव्हेंट आहे. हा सव्वीसवा इव्हेंट या ठिकाणी गोंडवाना विद्यापीठानं आयोजित केलेला आहे. अगदी बारा वर्षे गोंडवाना विद्यापीठाला झालेले आहे स्थापनेपासून आणि आठही क्रीडा प्रकार, खो खो असेल, कबड्डी असेल, ॲथलेटिक असेल, चेस असेल आणि अशा प्रकारचे एकंदरीत आठ इव्हेंट आपण एकंदरीत या chandrapurमध्ये पाच ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत आणि या साठी साधारणतः साडेतीन हजार विद्यार्थी, त्यांचे ऑफिसर्स, त्यानंतर त्यांचे मॅनेजर, त्यांचे कोच असे चार हजार एकूण उपस्थिती या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यासोबतच आमच्या विद्यापीठातील विविध समित्यांचे प्रमुख, क्रीडा, शारीरिक शिक्षण आणि क्रीडा विभागाचे सर्व कार्यकर्ते आणि आमचे डायरेक्टर या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचे मी विद्यापीठाचा प्रकुलगुरू म्हणून मी मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो, स्वागत पण करतो सर्वांचे. खऱ्या अर्थानं हा आपला chandrapur आणि गडचिरोली जिल्हा जो आहे हा यासाठी प्रसिद्ध आहे की हे एक व्याघ्रभूमी आहे. या ठिकाणी महांकालीचे मंदिर आहे आणि त्याचबरोबर हा झाडीपट्टीचा एरिया असून वैनगंगेच्या कुशीत वसलेले हे दोन्ही जिल्हे आहेत आणि या दोन्ही जिल्ह्याच्या या भूमीमध्ये मी आपल्या सर्व खेळाडूंचे आणि आदरणीय पाहुणे मंडळींचे या ठिकाणी स्वागत करतो मनपूर्वक आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर या उद्घाटन समारोहाला लाभलेले उद्घाटक माननीय नामदार मंत्री रक्षा खडसे यांना मी अशी विनंती करते की त्यांनी सर्वांना मार्गदर्शन करावे.
गोंडवा विद्यापीठ गडचिरोली इथे सव्वीसव्या महाराष्ट्र राज्य आंतर विद्यापीठ क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते आणि आपल्या महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय डॉ sudhir mungantiwar, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले विद्यापीठाचे कुलगुरू, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले कलेक्टर साहेब व सर्व सन्मान्य व्यासपीठ, माझ्यासमोर उपस्थित असलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले सर्व युवा क्रीडा बंधू भगिनींनो आणि सर्व इथे उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वात आधी मी माझ्याकडनं सगळ्या खेळाडूंना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि मी आज माझं भाग्य समजते की आज सुधीर भाऊंनी मला इथे बोलवलं आणि आज त्यांच्या निमित्ताने आज इथे यायची संधी मिळाली आणि chandrapurचं ह्या विभागाचं सगळं वैभव मला बघायला मिळालं, कारण की मी पण पहिल्यांदा ह्या भागामध्ये येते. पण ज्या पद्धतीने आम्ही ऐकलेलं होतं हे पूर्ण उलटं त्याचं आहे, कारण की इथे आल्यानंतर मला खरोखर खूप आनंद झाला की ज्या पद्धतीने इथे सुधीर भाऊ असतील किंवा इथलं प्रशासक असेल की मागच्या काही वर्षापासनं जो काही ह्या विभागाचा म्हणजे ह्या chandrapur गडचिरोलीचा जो काही विकास झाला आहे तो खरोखर बघण्यासारखा आहे आणि कौतुक करण्यासारखा आहे. आणि आज आपण सगळे महाराष्ट्रभरातनं सगळे खेळाडू इथे आलेला आहात. तुम्ही पण कधीतरी ऐकलं असेल की गडचिरोली आणि chandrapurचं बद्दल बऱ्याचशा गोष्टी आपण ऐकलेल्या आहे की तो भाग खूप मागासलेला आहे, पण आज तुम्हाला सुद्धा इथे आल्यावर ते जाणवत असेल की असं कुठेही नाहीये. सग-, म्हणजे बाकी जिल्ह्यांपेक्षा तर मी म्हणेल कितीतरी पुढे गेलेला हा भाग आहे. आणि क्रीडाच्या क्षेत्रामध्ये म्हणजे मलाही आज बघून आश्चर्य वाटलं, कारण की मी क्रीडा मंत्री झाल्यानंतर बाकीच्या सगळ्या राज्यांमध्ये मी फिरते आणि नेहमी खंत मला कुठे ना कुठे मनामध्ये राहायची की आपल्या महाराष्ट्रामध्ये अजून असं का नाही आहे. पण आज इथे आल्यानंतर ते जाणवतंय की उद्या भविष्यामध्ये chandrapur हा विभाग महाराष्ट्रातला क्रीडाचं सगळ्यात मोठं सेंटर बनू शकतं. इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आदरणीय सुधीर भाऊंच्या माध्यमातून आणि सगळ्या इथल्या प्रशासकच्या माध्यमातून इथं उभं करण्यात आलेलं आहे. आणि भाऊ आपल्यालाही मी शब्द देते, कारण की शेवटी आज मुलगीच्या नात्याने माझी सुद्धा जबाबदारी आहे की जे अपेक्षा तुम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि क्रीडा मंत्रालयाच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे की इथे चांगलं सेंटर, टेक्निकल सपोर्ट भारत सरकारच्या माध्यमातून मिळाला पाहिजे की जेणेकरून chandrapur हे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं स्पोर्ट्सचं इन्फ्रास्ट्रक्चरचं सेंटर झालं पाहिजे आणि राज्यभरातनं सगळे इथे मुलं आले पाहिजे की त्यांना चांगल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगल्या पद्धतीचं कोचिंग, चांगल्या पद्धतीचं डाएट ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव इथं घेता आला पाहिजे, त्यांना ट्रेन करण्यात आलं पाहिजे. आणि जे स्वप्न तुम्ही बघता आहे की दोन हजार छत्तीसमध्ये आपल्या महाराष्ट्रामधनं आणि त्यातल्या त्यात विदर्भामधनं आपल्या ह्या भागातनं जास्तीत जास्त खेळाडू हे ऑलिम्पिक्सपर्यंत पोहोचलं पाहिजे, तर नक्कीच हे स्वप्न आपले जे प्रयत्न आहे, आपली जी इच्छाशक्ती आहे त्या माध्यमातून पूर्ण होतीलच. आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्या खेळाडूंना मी हे सुद्धा सांगेल की क्रीडा हे क्षेत्र येणाऱ्या दिवसांमध्ये तुमचं एक करिअरचं फॅक्टर बनणार आहे आणि खूप मोठं हे क्षेत्र क्रीडाचं आहे. कारण की आपण बघतोय की दिवसेंदिवस आता स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटी वाढत चाललेल्या आहे आणि मुलांना एक नवीन संधी मिळते आहे की मुलं म्हणजे आताचं युवा वर्ग आहे तो क्रीडामध्ये पण म्हणजे स्पोर्ट्समध्ये पण त्याचं करिअर आता घडू शकतो. आणि असे अनेक उदाहरण आपण आपल्या देशामध्ये बघू शकतो की ज्या पद्धतीने क्रिकेटला पूर्ण जगभरामध्ये आणि खास करून आपल्या देशामध्ये एवढं पुढं म्हणजे पुढे गेलेलं आहे क्रिकेट क्षेत्र, एवढं ग्लॅमर त्याच्यामध्ये झालेलं आहे. तशाच पद्धतीने आपले जे पारंपरिक खेळ आहे आणि जे तुम्ही इथे खेळताय, जे आठ डिसिप्लिन इथे घेतले गेलेले आहे, ज्याच्यात खो खो आहे, कबड्डी आहे, त्याच्यानंतर ॲथलीट्स आहे, बॅडमिंटन आहे, व्हॉलीबॉल आहे, हे सगळे आपले पारंपरिक खेळ आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही खूप चांगलं परफॉर्म करायचं काम ह्या विद्यापीठाच्या खेळाच्या महोत्सवाच्या माध्यमातून करायचा प्रयत्न कर करत आहात. स्पोर्ट्स हा फक्त ग्राउंड पुरता खेळ म्हणजे एक गेम नाही आहे. आपण बघतात की आपल्या लाईफला, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा जर आपल्याला डिसिप्लिन आणायचं असेल, टाईम मॅनेजमेंट जर आपल्याला शिकायचं असेल, आपल्याला स्वतःचं फिटनेस जर चांगलं राखायचं असेल, मेंटली आपल्याला स्ट्रॉंग राहायचं असेल, तर प्रत्येकाने स्पोर्ट्स खेळलंच गेलं पाहिजे, म्हणजे खेळलंच गेलं पाहिजे, ग्राउंडवर उतरलंच पाहिजे. जिंकणं किंवा हारणं हा तर पुढचा विषय, पण स्वतःचं लाईफस्टाईल चांगलं करण्यासाठी स्पोर्ट्समध्ये आपण सगळ्या युवकांनी आता सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की आजचा काळ आपण बघतोय की मुलांच्या ह्या टेक्नॉलॉजीच्या दुनियामध्ये कुठे ना कुठे मुलं डिप्रेशनकडे पण जाताना दिसताय. आधीचा काळ असा होता की आधीचे पालक सांगायचे की तुम्ही लवकर घरात या, बाहेर जास्त वेळ खेळू नका. पण आज तो काळ बदललाय. आज घरातले पालक म्हणतात की थोड्या वेळ तरी बाहेर जा, त्या मोबाईलमधनं निघ, पण खेळ जरा. ही आत्ताची वेळ आलेली आहे. पण मी सगळ्या विद्यार्थ्यांना हेच अपील करेल की जी संधी तुम्हाला आपल्या आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि जिथे जिथे संधी तुम्हाला मिळेल, जिथे जिथे तुम्हाला खेळता येईल तिथे खेळायचा प्रयत्न करा. हे आपल्या रुटीनमधलं दोन तास तरी आपल्याला कसे खेळता येईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कारण की ज्या सेक्टरमध्ये किंवा ज्या फील्डमध्ये तुम्ही शिकताय, मग ते कोणतेही डिग्री असो, त्याच्यासाठी स्पोर्ट्सचा सपोर्ट हा खूप मोठा राहणार आहे. कारण की आज आपल्याला फिजिकली फिट राहणं आणि मेंटली फिट राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्ही करिअरमध्ये चांगलं करू शकता, तुम्ही डिप्रेशनमधनं बाहेर राहू शकता आणि स्वतःचं आयुष्य आणि सोसायटीचं आयुष्य पण तुम्ही चांगलं घालू शकतात. एवढंच मी आपल्याला सांगेल. आज मला इथे बोलवलं त्याच्याबद्दल सुधीर भाऊ असतील किंवा आपलं सगळं प्रशासक असेल, विद्यापीठ असेल, कुलगुरू साहेब असतील, त्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते. साहेब, आज थोडी जायची गडबड असल्यामुळे, कारण की दुसरेही कार्यक्रम आहे, पण नक्कीच पुढच्या वेळेस मी आल्यानंतर chandrapur एक पूर्ण दोन दिवस राहून मी सगळं फिरेल, कारण की माझी आता उत्सुकता वाढलेली आहे की इथे तुम्ही इतकं काय काय केलेलं आहे. आणि माझ्यासारख्या अ, म्हणजे अ, खासदार म्हणून मला पण खूप शिकण्यासारखं आहे, तुमचा अनुभव आहे आणि तुम्ही ज्या विजननी हा पूर्ण एरिया डेव्हलप केलेला आहे, तर नक्कीच मलाही त्याच्यातनं खूप काही चांगलं शिकायला भेटेल की जेणेकरून मी पण माझ्या राजकीय आयुष्यामध्ये ते काम करू शकते. आणि ज्या भावनेने लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, ज्या अ, एवढ्या मोठ्या पदापर्यंत बसवलेलं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही काम केलं तर तसं मलाही काम करता आलं तर मला असं वाटतं खरोखर त्या पदाला मी न्याय देऊ शकेल. आज अ, आपल्या सगळ्यांना माझ्याकडनं परत एक वेळ खूप खूप शुभेच्छा देते. एवढं इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद मॅडम. खूप थोडक्यात सुंदर आणि प्रेरणादायी संबोधन आपण इथे दिलेलं आहे. जशी आपणाला इथे येण्याची उत्सुकता होती तशी आम्हालाही आपल्याला पाहण्याची आणि ऐकण्याची उत्सुकता होती. यानंतर मॅडमला खलिता देऊन माननीय आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे सन्मानित करीत आहेत. यानंतर माननीय आमदार श्री sudhir mungantiwar, बल्लारपूर विधानसभा क्षेत्र यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावे.
भारत माता की. अरे सळसळत्या रक्ताचे, धडकत्या हृदयाचे युवा मित्र मैत्रिणी, हात असा वरती गेला पाहिजे. जगातल्या एकशे त्र्याण्णव देशात भारत महान आहे. हा भाव आकाशाकडे उंचावर भारत माता की जय म्हणताना हात गेला पाहिजे. भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. गोंडवाना विद्यापीठ द्वारा आयोजित महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव या कार्यक्रमाला उपस्थित चांद्यापासून बांद्यापर्यंत, गडचिरोलीपासून गडहिंग्लजपर्यंत, भामरागडपासून रायगडपर्यंत तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पवित्र भूमीतून इथं उपस्थित माझ्या सर्व सळसळत्या रक्ताच्या धडकत्या हृदयाच्या युवा मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो व माझ्या प्रिय लाडक्या भगिनींनो व त्यांना शुभकामना देण्यासाठी उपस्थित या विभागातील विविध विद्यापीठातून आलेले सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम या विभागाचा आमदार म्हणून आपल्या सर्वांचं या जगातले सर्वात जास्त वाघ असणाऱ्या chandrapur जिल्ह्याच्या भूमीत स्वागत करतो. शक्तिदायिनी तेजोदायिनी माता महांकाली आमची आराध्य देवता आहे. शक्तिदायिनी तेजोदायिनी महा-, माता महांकालीच्या चरणी तुमच्या सर्वांच्या यशासाठी, सुखासाठी, आनंदासाठी प्रार्थना करतो. या विद्यापीठात खरं तर गोंडवाना विद्यापीठाचं निर्माण करण्यामध्ये विधिमंडळात सर्वात जास्त संसदीय आयुधांचा उपयोग मी केला. विद्यापीठ निर्माण झाल्यावर या विद्यापीठाचे व्हाईस चान्सलर श्री बोकारेजी, त्यांची सर्व टीम मनात एक संकल्प घेऊन या कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं. आज तेवी तेवीस विद्यापीठाचे विद्यार्थी इथं उपस्थित आहे. जीवनातलं एक सत्य आम्ही आनंद चित्रपटामध्ये राजेश खन्नाच्या मुखातून ऐकलं, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. आयुष्याचं एक खरं आहे की दूध असेल, ताक असेल, दही असेल, तूप असेल, पनीर असेल, हे एकाच वंशाचे आहे, पण किंमत मात्र त्याच्या गुणांनी ठरते. आपण कुठचे आहोत, कोणत्या विद्यापीठाचे आहोत हे महत्वाचं नाही. आपण आपल्या आयुष्यामध्ये किती गुणवान होऊ शकतो याचा प्रयत्न अशा विविध स्पर्धामधून करायचा असतो. जो खेलेगा वही आगे बढ़ेगा. आणि या ठिकाणी विद्यापीठात जेव्हा मी बघितलं तेव्हा पन्नास टक्के विद्यार्थी, पन्नास टक्के विद्यार्थिनी. पण एक गोष्ट जाणवली, विद्यार्थिनींचा सॅल्यूट कडक होता आणि विद्यार्थींपैकी काही लोकांचे हात ढिले होते. आणि माझ्यासाठी सर्वात चिंतेचा हा विषय आहे की आज आपल्या सर्वांना मेहनतीने, कष्टाने हा फक्त तीन दिवसाचा चार दिवसाचा कार्यक्रम नाही. या वाघाच्या भूमीत स्वागत करताना कदाचित आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल की एकोणीसशे बासष्ट मध्ये भारत चीनचं युद्ध सुरू झालं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे हिमालयाच्या मदतीला धावून गेले आणि तेव्हा सह्याद्रीच्या मदतीला ज्या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व करतो त्या मतदारसंघाचे मुख्यमंत्री मासा कन्नमवारजी, स्वर्गीय मासा कन्नमवारजी धावून गेले. तात्कालिक प्रधानमंत्री पंडित नेहरूंनी आवाहन केलं की युद्ध सुरू आहे, या युद्धामध्ये सैनिकांच्या मदतीसाठी सुवर्णदान करा. या देशाच्या कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत, कामरूप पासून कच्छ पर्यंत या देशातले देशभक्त सुवर्णदान करायला निघाले. आमच्या काही बहिणींनी तर आपल्या सौभाग्याचं सर्वात मोठा अलंकार मंगलसूत्र भारत मातेच्या सेवेसाठी, सैन्याच्या मदतीसाठी अर्पण केलं. पण आपल्याला सांगताना मला अभिमान होतो की देशामध्ये सर्वात जास्त सुवर्णदान करणारा जिल्हा जर कोणता असेल तर तो chandrapur होता. या सुवर्णदान करणाऱ्या जिल्ह्यात आपण आला आहात. मी आपल्यासाठी प्रार्थना करतो की जाताना तुम्ही इथून सोन्याच्या हृदयाचे होऊन जा. आणि सोन्याच्या हृदयाचं व्हायचं असेल तर या मैदानावर कष्ट करताना कमी करू नका. खरं तर मला माहित नाही, जेव्हा गोंडवाना विद्यापीठातले आदरणीय बोकारे साहेब माझ्याकडे आले तेव्हा मी मुद्दाम आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी हा सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्र सरकारच्या वतीने आयोजित केला. मनात एकच भाव होता की या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले माझे हे विद्यार्थी बंधू भगिनी, या देशाचे भविष्यातले भाग्यविधाते, हे आनंद घेऊन जावे. कारण जगात सर्वात महागडं कॉस्मेटिक कोणी पॅरिस म्हणेल, कोणी लंडन म्हणेल, कोणी आयुर्वेदिक कॉस्मेटिक म्हणेल, पण मला याची जाणीव आहे की जगातलं सर्वात महागडं कॉस्मेटिक म्हणजे चेहऱ्यावरचा आनंद आणि हास्य. मी या विभागाचा आमदार म्हणून आपल्याला सदिच्छा देतोय की आपल्या चेहऱ्यावर सदोदित ट्वेंटी फोर इंटू सेवन तीनशे पासष्ट दिवस जेव्हा chandrapurहून जाल तेव्हा आनंद असावा. chandrapur जरी आमचं नाव असलं तरी आपल्यापैकी अनेकांना याची माहिती एन डी टी व्ही आज तकच्या माध्यमातून झाली असेल की दरवर्षी मे महिन्यामध्ये जगातलं सर्वात जास्त उष्णते असणारं शहर chandrapur आहे. पण आम्ही एवढे सहनशील आहोत की आमच्या गावाचं नाव सूर्यपूर नाही, आम्ही chandrapur शीतलताच ठेवली आहे. आणि आपण ही शीतलता घेऊन इथं जावं, ही सहनशीलता घेऊन जावी. शेवटच्या तीन गोष्टी सांगून मी माझ्या भाषणाला विराम देऊ. तुमचं स्वागत करताना कदाचित तुम्हाला महाराष्ट्राच्या या विद्यापीठातून तेवीस विद्यापीठात गए हे क्रीडा प्रतिनिधी, क्रीडेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना माहीत नसेल.
की या जिल्ह्यात तर मी प्रयत्न करतोय की मिशन ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस मध्ये ऑलिम्पिकचा मेडल प्राप्त करणारा माझ्या जिल्ह्याचा असला पाहिजे. माझा आग्रह आहे, नव्हे हट्ट आहे आणि मला विश्वास आहे. आज जेव्हा मी रक्षाताईंना निमंत्रण दिलं तेव्हा रक्षाताईंना दिलेलं निमंत्रण हे या ठिकाणच्या स्पोर्ट्स माहिती, स्पोर्ट्सच्या पायाभूत सुविधा मी दाखवल्या. पण मला विश्वास आहे की माझ्या जिल्ह्यात मी नेहमी नंबर एक व्हायचा प्रयत्न करतो. अयोध्येचं राम मंदिर झालं, अयोध्येच्या राम मंदिराचा प्रत्येक दरवाजा हा माझ्या मतदारसंघाच्या टिकवूडनी मी केला. संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा हा माझ्या मतदारसंघाचा आहे. पक्ष कोणताही असो, खासदार किती उंचीचा असो, वजनाचा असो, गरीब असो, श्रीमंत असो, गोरा असो की दुसऱ्या रंगाचा असो, जाना तो मेरे ही मतदारसंघ के लकडी के दरवाजे से गिरेगा, ही व्यवस्था केली. आणि आता माननीय पंतप्रधान महोदयांचं ऑफिस सुद्धा, पंतप्रधान महोदय सुद्धा बसतील माझ्या बल्लारशाह chandrapur विधानसभेच्या खुर्चीवर बसतील, हा आग्रह केला. मी इथून जाताना आपल्याला आग्रह करतोय, जिंदगी में आगे बढ़ना है तो एकच गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवा की अगर हमें आगे बढ़ना है तो हमको लढना सीखना होगा. आणि त्यासाठी या मैदानातून फक्त एक खेळ म्हणून बघू नका. इथून जाताना हम आपके है कौन नहीं, हम साथ साथ है हा भाव घेऊन जा. हीच माझी सदिच्छा, हीच माझी शुभकामना. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर उर्वरित सत्कार सत्कारकडे आपण वळूयात. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी विद्यापीठाचे प्रकुलगुरू विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे सर यांचं स्वागत माननीय कुलसचिव अनिल हिरेखन हे स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर श्रीराम कावळे सर यांचे स्वागत माननीय कुलसचिव डॉक्टर अनिल हिरेखन हे पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर राजभवनद्वारा नियुक्त निरीक्षण समिती आणि वित्त व लेखा समितीमधील माननीय सदस्यांचे स्वागत तथा सत्कार होतील. त्यामध्ये प्रथम निरीक्षण समितीमध्ये डॉक्टर मनोज रेड्डी, संचालक क्रीडा व शारीरिक शिक्षण मुंबई मुंबई विद्यापीठ यांचे स्वागत डॉक्टर प्रशांत ठाकरे, सहाय्यक प्राध्यापक गोंडवाना विद्यापीठ हे करतील.
माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे त्यांचे स्वागत करतील. डॉक्टर भास्कर माने, संचालक क्रीडा व शारीरिक शिक्षण, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचे स्वागत माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करतील. यानंतर डॉक्टर अरुण माने, संचालक क्रीडा व शारीरिक शिक्षण, कृषी विद्यापीठ दापोली यांचे स्वागत माननीय आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह व शॉल देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर chandrapur जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी यांचे स्वागत माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर श्री किशोर पांडिलवार यांचे स्वागत माननीय नामदार sudhir mungantiwar हे स्मृतिचिन्ह आणि पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर समीर केने, समीर केने यांचे स्वागत माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह व शॉल देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर श्री काशीनाथ सिंह यांचे स्वागत माननीय नामदार sudhir mungantiwar हे शॉल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर श्री अविनाश पुंड, माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी chandrapur यांचे स्वागत माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार हे शॉल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
धन्यवाद. माननीय राज्यपाल यांच्याद्वारे नामनिर्देशित व्यवस्थापन परिषदेचे सदस्य मोहिते सर यांचे स्वागत माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार हे शॉल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद. यानंतर गोंडवाना विद्यापीठाचे सर्वांचे उर्वरित सर्व सन्माननीय सदस्यांचे मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि गोंडवाना विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे यांना अशी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय भाषण करावे.
<clears throat> कार्यक्रमाला उपस्थित बल्लारपूरचे लोकप्रिय आमदार डॉक्टर सुधीरभाऊ मुनगंटीवार, या कार्यक्रमाला.